कमिश्नर कस्टम के भी अधिकारी आए हैं, उनको भी अनुरोध करता हूं स्टेज पर आए। आए आई आई। और कोई यहाँ काम करने वाले एजेंसी छूटी है कोई? प्रशांत मोहता जी आइए। अशोक यावरती तुम्ही टाका इथे काही उद्योग। <laughs> हा, आपल्या ट्रान्सपोर्टमध्ये मोठं काम करणारे प्यारे खान, ज्यांच्याकडे 1000 ट्रक आहेत, त्यांना इथे काम सुरू करायचं मुद्दाम बोलवलं, त्यांनी स्टेजवर यावं. आपले खासदार आदरणीय रामदासजी, आमदार समीर कुणावार, आमदार दादाराव केचे, आमदार पंकज भोयर, माजी खासदार सुरेश वाघमारे, आदरणीय सुनील गपाट, आपले जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, सुमित वानखेडे, अविनाश देव, ज्यांच्यामुळे हा प्रकल्प झाला असे JNPTचे अध्यक्ष उमेश वाघ, किशोर दिघे, अर्चना वानखेडे, ओमप्रकाश राठी, सागर कवडे, सुधीर दिवे, विशेषतः या आमच्या NHIच्या ही जी कॉर्पोरेशन आहे त्याचे अध्यक्ष प्रकाश गौड, त्याचप्रमाणे आपल्या नागपूरचेच जुने कॉन्कर्ड कंपनी आहे त्याचे एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर होते, तिथून रिटायर्ड झाले असे आदरणीय सत्यनाथन साहेब, ज्यांचा या प्रकल्पामध्ये मोठा सहयोग आहे, कारण त्यांची जन्मभूमी नागपूर आहे. आपल्याला माहिती असेल की आपले केंद्रीय मंत्री, माजी केंद्रीय मंत्री NKP Salve साहेब जे आहे त्यांचे ते भाचे आहेत आणि नागपूरला शिकले आहेत, त्यामुळे त्यांनी या प्रकल्पात खूप इंटरेस्ट घेतलेला आहे. आपल्या दक्षिण मध्य सर्व रेल्वेचे अधिकारीगण, कस्टम डिपार्टमेंटचे अधिकारी आणि उपस्थित सर्व बांधवांना आणि बंधूंनो, पहिल्यांदी हा प्रकल्प नवीन असल्यामुळे हा नेमका काय आहे हे आपल्या सगळ्यांना समजून घेण्याची आवश्यकता आहे. सोप्या भाषेत जर सांगायचं असेल तर मुंबईचा समुद्र आता सिंधीमध्ये आलेला आहे. म्हणजे आपले मोता साहेब आहे इथे, आपल्या इथे जे जामला आहे ते 400-500 कंटेनर ग्रे क्लॉथ बांगलादेशला पाठवतात. आता त्याचं जे कंटेनर आहे ते इथून एक एक कंटेनर ट्रकनी JNPTला जातं, JNPT वरून ते जातं कोलंबोला आणि कोलंबोवरून जातं ढाक्याला.
आता इथल्या विदर्भातल्या कापसाची रुई, सूत, कपडा हे सगळं आता सिंदी रेल्वेच्या ड्रायपोर्टमध्ये येईल आणि आता यांना मुंबईत जायची गरज नाही आहे. इथून डायरेक्ट गाडी कलकत्त्याला म्हणजे हल्दियाला जाईल आणि बांगलादेशमधल्या नदीतून ते बांगलादेशमध्ये जाईल. म्हणजे 1.5 लाख रुपये जी पर कंटेनर कॉस्ट होती ती 1 लाख रुपये होईल आणि ज्याच्यामुळे आता गुजरातमधला किंवा अन्य राज्यातला कापूस आणि सूत महाग होईल, पण विदर्भातला कापूस स्वस्त होईल. त्यामुळे बांगलादेशमध्ये आपला माल जास्त जाईल आणि विदर्भातल्या शेतकऱ्याला कापसाला चांगली किंमत मिळेल. आपल्या इथला संत्रा असेल, आपल्या इथली सगळ्या प्रकारची फळं, भाजीपाला असेल, हा आता जगात निर्यात करता येईल. मी स्वतः एक शेतकऱ्यांकरता आपण एक प्रकल्प सुरू केलेला आहे. 12 ते 14 कंटेनर भाजी आपण वर्धा जिल्ह्यात आपल्या इथे ती भाजी कापतो आणि ती एक वर्षभर ताजी राहते IQF मध्ये आणि ते कंटेनर आपण कॅनडा आणि अमेरिकेत पाठवतो. आपल्या भागातली भाजी आता जगात जाते. आपला संत्रा, आपली भाजी हे सगळं आता जगात पाठवायची सोय इथून होणार आहे. इथे कस्टम पासून सगळे ऑफिस आहे. इथे डायरेक्ट कंटेनर आले जगातून येईल तो इथे येईल. आमच्या नागपूरला आरा मशीन्स आहेत. लाकूड इथलं नाही आहे, लाकूड सगळं बाहेरून येते, आफ्रिकेतून आणि बाहेरच्या देशातून येतं आणि मग ते लाकूड आल्यानंतर ते कापून त्याचं फर्निचर तयार करून ते पुन्हा बाहेर जातं. आता वर्धा जिल्ह्यातले जेवढे लाकूड करणारे आरा मशीन्स आहेत, नागपूर शहरातले आहे, त्यांना आपण इथे आणू, गोडाऊन तयार करू, pre cooling plant, cold storage टाकू. जे लोक एक्सपोर्ट करतात त्यांच्या इंडस्ट्रीचं क्लस्टर आपण इथे तयार करू. मला आनंद आहे, मी देवेंद्रजींना विनंती केली आणि त्यांनी मुख्यमंत्री असताना 1200 कोटी रुपये नागपूरला लॉजिस्टिक पार्क करता दिले, 1200 कोटी रुपये. आणि मला आनंद आहे की ती जागा जी निवडली मी आग्रहाने ती याला लागून निवडली. म्हणजे वर्धा जिल्ह्यातून जिकडे नागपूर जिल्ह्याची हद्द सुरू होईल तिथपर्यंत हा ड्रायपोर्ट आणि पलीकडे लॉजिस्टिक कास्टचे 1200 कोटी रुपयाची लँड दोघांना आपण जोडून देऊ. आणि MIDC कडनं त्या ठिकाणी पुन्हा एकदा pre cooling plant, cold storage, food grain godowns, नागपुरातले मोठे मोठे गोडाऊन्स आहेत शहरात जातात, वर्धा जिल्ह्यातले आणि नागपूर जिल्ह्यातले जेवढे फूड कॉर्पोरेशनचे किंवा कोणाचे गोडाऊन्स आहेत हे सगळे या ठिकाणी सायलोमध्ये येतील आणि या भागातून सगळीकडे अन्नधान्य, साखर डिस्ट्रीब्यूट होईल, ते सगळं सेंटर इथे होईल. 1200 कोटी रुपये महाराष्ट्र सरकारचे आणि JNPTने 700 कोटी रुपये जवळपास याच्यात दिलेला आहे.
आणि आमची जी NIMMLP जी आहे, ही मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क, याचं संचालन NHIची जी कंपनी आहे मल्टीमोडल लॉजिस्टिक करता, ती MMLP हे ते चालवणार आहे. आणि त्यामुळे याचं टेंडर निघालं आणि हे टेंडर कॉन्कर्ड कंपनीला मिळालं आहे. ती सरकारी कंपनी आहे, बरोबर ना? नाही ना, कॉन्कर्डचं टेंडर जालन्याला मिळालं. हे टेंडर मिळालेलं आहे डेल्टा कॉर्पोरेशन, लंडनची कंपनी आहे. आता लवकरच ती इथे काम सुरू करणार आहे ऑपरेशन्सचं. इथे 10-15 हजार ट्रक रोजच्या येणार आहेत. हो, इथे पेट्रोल पंप लागणार आहे, रेस्टॉरंट लागणार आहे. आणि इथे जवळपास 5 वर्षामध्ये जर हे नीट डेव्हलप झालं तर 1 लाख युवकांना रोजगार मिळणार आहे, 1 लाख. आणि जसं आता सांगितलं, या युवकांमध्ये पहिल्यांदा वर्धा जिल्ह्यातल्या युवकांना प्राधान्याने रोजगार मिळाला पाहिजे असा आपण निर्णय करू आणि प्रयत्न करू. परंतु यात शेतकऱ्याचा फायदा, युवकांचा फायदा आणि त्यामुळे याचा फायदा घेण्याकरता मी आता अशोक जोशींना बोलवलं स्टेजवर. आता कसं आहे की याच्यात बाहेरचे इन्व्हेस्टर येतील कोल्ड स्टोरेज टाकायला, गोडाऊन टाकायला. माझी विनंती आहे की वर्धा जिल्ह्यातल्या उद्योग करणाऱ्या लोकांनी पुढे यावं आणि त्यांनी इथे या विकासाच्या प्रक्रियेत भाग घ्यावा. उद्या लंडनची कंपनी आली आणि त्यांनी 10,000 कोटी टाकले आणि मग त्यांनी पैसे कमवून नेले, चांगला आहे, आपण त्यांना स्वागत करू. पण आपल्या इथल्या लोकांची प्रगती आणि विकास केव्हा होईल? मी आता ॲडव्हान्टेज विदर्भ जेव्हा आम्ही घेतला तेव्हा मी आता बोलून दाखवली की विदर्भामध्ये 1000 कोटी रुपयाची गुंतवणूक करणारे जोपर्यंत कमीत कमी 500 लोक होत नाही तोपर्यंत विदर्भाचा विकास नाही होत. पण हे करण्याकरता आपल्या इथले जे चांगले यशस्वी उद्योगपती आहेत त्यांनी इथे यावं. आता जसं आपण हे निर्यात आयात, मी आता सत्यनारायण साहेबांना सांगितलं, मी बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांशी, गृहमंत्र्यांशी बोललो, त्यांना म्हटलं तुम्ही अशी एक कंपनी आपण त्याला सपोर्ट करू. आणि आपल्या इथून बांगलादेशला आता मुंबईवरून कोलंबो, कोलंबोहून ढाका नाही, आता सिंधीवरून डायरेक्ट हल्दिया म्हणजे कलकत्ता आणि कलकत्त्याहून बांगलादेश, जालन्यावरून डायरेक्ट कलकत्ता आणि कलकत्त्यावरून म्हणजे हल्दियावरून डायरेक्ट बांगलादेश. म्हणजे आता मुंबईला जायची गरज नाही. मुंबईमध्ये ट्रॅफिक जाम आहे. हे JNPTचे अध्यक्ष आहे इथे, त्या JNPT मध्ये तुम्ही रस्त्यावरचा ट्रॅफिक जाम काहीच नाही. यांना 1600-1800 कोटी रुपये वर्षाचा प्रॉफिट आहे. मी JNPTचा मंत्री होतो शिपिंगचा, आणि तेव्हा मी कल्पना काढली की यांना एवढं हँडल करणं कठीण जातं, म्हणून आता नाशिकला एक ड्रायपोर्ट, सॅटेलाइट पोर्ट, एक सिंधीला एक ड्रायपोर्ट, एक जालन्याला ड्रायपोर्ट, मराठवाडा करता जालना, विदर्भा करता सिंधी आणि पश्चिम महाराष्ट्राकरता नाशिक.
आणि म्हणून या तिन्ही ठेव द्राक्ष तिथूनच निर्यात होतील. आणि एक ट्रक कंटेनर नेला तर ट्रकचं भाडं जास्त आहे, पण 40 कंटेनर डायरेक्ट आपण रेल्वेत नेलं तर ट्रॅफिक आपलं भाडं कमी आहे. म्हणजे लॉजिस्टिक कॉस्ट कमी करणं, इकॉनॉमिक व्हायबिलिटी वाढवणं आणि आपल्या भागामध्ये या निमित्ताने उद्योगाचा विकास करून रोजगार देणं. मी नेहमी म्हणतो की मी फक्त चारच जाती मानतो. मी पाल एकाला सांगितलं, जो करेगी जात की बात उसको पडेगी कसके लात. मी हे जातीवाद फातीवाद मानत नाही, त्याच्यामुळे मी म्हणलो सगळे आपले आहेत. तर मी परवा ही गोष्ट सांगितली सगळ्यांना की माणूस हा खरं म्हणजे गरीब गरीब असतो. गरीबाला जात, पंथ, धर्म आणि भाषा नसते. ज्या भावामध्ये पेट्रोल हिंदूला मिळतं त्याच भावात मुसलमानाला मिळतं. ज्या भावामध्ये रेशनची साखर दलित माणसाला मिळते ती साखर शेड्यूल ट्राईबवाल्याला तेवढ्या भावात मिळते. त्यामुळे आपला समाज जर सुखी करायचा असेल तर चारच जाती महत्वाच्या आहेत: युवक, महिला, कामगार आणि शेतकरी. युवकाला रोजगार मिळाला पाहिजे, महिलांना बरोबरीचे अधिकार करून त्यांचं सशक्तीकरण झालं पाहिजे, कामगाराला सस्टेनेबल डेव्हलपमेंटमध्ये त्याच्या श्रमाचा योग्य मोबदला मिळाला पाहिजे आणि शेतकरी आणि शेतमजूर याच्यामध्ये दोघांनाही सुखी समृद्ध करायचं असेल तर शेतमालाला चांगली किंमत मिळाली पाहिजे आणि शेतीवर आधारित उद्योग झाले पाहिजे. हे जर करायचं असेल तर व्हॅल्यू ॲडिशन करावं लागेल आणि व्हॅल्यू ॲडिशन करण्यामध्ये आपल्या विदर्भातल्या लोकांनी पुढे यावं ही माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे. पंकज भोयर आणि आता तडस साहेबांनी सांगितलं की या प्रकल्पात अनेक अडचणी आल्या. सरकारमध्ये अडचणी येतातच, कारण सरकारमध्ये काम करत असताना कोणीतरी एक अंडर सेक्रेटरी काही नियम लिहून जाते आणि तोच सरकार चालवते. म्हणजे त्याच्यावर सगळ्या मंत्र्याचे सगळे सही करते. एकाने सांगितलं सिगरेट पिऊ नका, कुठंतरी एक जॉईंट सेक्रेटरी नियम करते की सिगरेट बाथरूममध्ये पिऊ नका, तर ते दुसरीकडे म्हणते बाबा कुठेही प्या, पण बाथरूम, कारण नियम आहे, सरकारचा नियम आहे. मला बाळासाहेब ठाकरे म्हणाले जीएडी जीएडी काय भानगड आहे म्हणे, पुढे काय म्हणाले ते मी नाही सांगत. <laughs> त्याच्यामुळे आपल्याला लेटरपेक्षा स्पिरिट महत्वाचा आहे. आणि म्हणून JNPTचा यात फायदा असा आहे की इथून बरेच कंटेनर जे जगात जातील ते रेल्वेने 40 कंटेनर JNPT त्यांना बिझनेस मिळेल. मुंबईचा JNPTचा ट्रॅफिक जाम होईल, डायरेक्ट टँकर गेला का डायरेक्ट जहाजात चढेल. आणि त्यामुळे आपल्याला या ठिकाणी रोज आता रेल्वेच्या 50-60 अशा गाड्या येतील, इथे कंटेनर येतील, गोडाऊन्स तयार होतील, ट्रान्सपोर्टरला काम मिळेल, पेट्रोल पंप येतील, बँक होतील. आता माझी पंकज भोयर आणि समीर कुणावार आणि जिल्हाधिकारी साहेबांना विनंती आहे, आपण एक चुकी करतो, आपण MIDC बुटीबोरीची मोठी उभी केली, पण MIDCला मी जेव्हा आमदार म्हणून तुम्ही इथे एक स्मार्ट सिटी तयार करा, ते आमचं काम नाही, ते म्हाडा करेल. म्हाडा म्हणते आमच्याजवळ प्रायोरिटी नाही. आणि त्याचा परिणाम काय झाला, जिथं इंडस्ट्रियल एरिया झाला तिथं अनधिकृत झोपडपट्ट्या तयार झाल्या आणि निवडणुकीच्या काळात आम्ही त्या रेग्युलराईज केल्या. हे कलेक्टर साहेबांना सांगतो रेग्युलराईज करा. तर तुम्हाला माझी विनंती अशी आहे की सिंधी रेल्वे आणि सेल्डो या दोन गावात शक्यतोवर सरकारी जागा बघून आणि प्रायव्हेट लोकांना इन्व्हॉल्व्ह करून आता इथे चांगली टाउनशिप तयार करा. म्हणजे इथे काम करणाऱ्या मुलांना आपलं घर इथेच मिळेल, खेळाचं मैदान मिळेल, मार्केट मिळेल, मनोरंजनाची साधनं मिळतील आणि स्वतःच्या हक्काच्या मालकीचं घर बनेल. अशी स्मार्ट सिटी आपण या भागात तयार करा. म्हणजे खऱ्या अर्थाने त्याची डेव्हलपमेंट आणि विकास होईल. त्याच्या मुलांकरता चांगली शाळा लागेल, इंग्लिश मिडियम चांगली स्कूल त्या ठिकाणी येईल आणि त्यामुळे सिंधीचं एकंदर वैभव वाढेल. ते नगरपालिकेमध्ये येईल, सेल्डोचे वेगळे आहे पण सिंधीचे डेव्हलपमेंट सिंधीमध्ये येईल आणि त्यामुळे गावात पर्चेसिंग पॉवर वाढेल. पर्चेसिंग पॉवर वाढली तर किराणाचं दुकान आणि कपड्याचं दुकान चालेल, हॉटेल चालेल, रेस्टॉरंट चालतील. आता नागपूरला मिहानमध्ये 68,000 इंजिनियर्सला नोकऱ्या मिळाल्या, त्यांना 30,000 40,000 रुपये महिना मिळतो. पैसे कुठे जातात? पैसे कोणी खाली ठेवत नाही. रेस्टॉरंटमध्ये जातात, कॉफी शॉपमध्ये जातात, कपडे विकत घेतात, मॉलमध्ये जातात, गाडी विकत घेतात, स्कूटर विकत घेतात, म्हणजे ऑटो रिक्षाने जातात, ओलाची टॅक्सी बोलवतात. का? कारण खिशात पैसे आहे म्हणून. त्यामुळे इकॉनॉमी मल्टिप्लाय होते. त्यामुळे आपल्याला या प्रकल्पाचा आधार घेऊन, आणि देवेंद्रजींनी 1200 कोटी दिले आहेत, भरपूर मोठ्या industrial cluster, godowns, pre cooling plant, cold storage, इथे जागा रिझर्व्ह ठेवली आहे संत्र्याकरता, कोल्ड स्टोरेज करता, भाजीपाला, बटाटा, सगळं काही. ॲपल हिमाचल प्रदेशात आणि काश्मीरात जर ॲपलचा भाव स्वस्त असेल आणि आपण ट्रकने पूर्ण ॲपल एक आणले इथे आणि गोडाऊनमध्ये ठेवले आणि जेव्हा भाव असेल 15-20 रुपये तेव्हा खरेदी केले त्यांनी आणि जेव्हा 60 रुपये 80 रुपये भाव झाला तेव्हा विकले तर पैसे मिळतील. आज संत्र्याला भाव 25 रुपये आणि आता 4 महिन्यांनी 3 महिन्यांनी भाव 100 रुपये होईल. मग संत्रा कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवला तर शेतकऱ्याला भाव मिळेल आणि आपल्याला तो विकता येईल. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला सगळ्यांचं कल्याण कसं होईल याचा विचार करावा लागेल. उद्योग आणि व्यापाराकरता फायदा असा आहे की देशामध्ये आपली लॉजिस्टिक कॉस्ट 16% आहे, म्हणजे आपल्या एक्सपोर्टमध्ये ही एक अडचण आहे. चायनामध्ये 8 ते 10% आहे, युरोपियन कंट्रीजमध्ये 12% आहे, अमेरिकेत 12% आहे आणि भारतामध्ये 16% आहे. आणि आम्ही आता प्रयत्न करतोय, आम्ही असे रोड बांधतोय की त्यामार्फत ही सिंगल डिजिट म्हणजे 9% आली पाहिजे. आता समृद्धी महामार्ग झाला. आता पहिले मुंबई नागपूर ट्रक जायला 40 तास लागत होते, आता 15 तासात जाईल.
त्यामुळे तेवढं डिझेल कमी लागेल, वेळ वाचेल. जो महिन्यातून साधारणतः 6 ट्रिपा मारत होता तो आता 8 ट्रिपा मारेल आणि त्यामुळे त्याचा फायदा वाढेल. त्यामुळे लॉजिस्टिक कॉस्ट कमी झाली तर आपला एक्सपोर्ट वाढेल आणि एक्सपोर्ट जर वाढला तर नक्कीच आपल्या इथल्या सगळ्या तरुण मुलांना रोजगार मिळेल आणि देश श्रीमंत होईल. त्यामुळे नागपूर हे झिरो माईल आहे आणि नागपूरला लॉजिस्टिक कॅपिटल आम्ही करायचं ठरवलं आहे. मी याला नागपूरच्या वेगळं मानत नाही. नागपूरचे गोडाऊन सगळे इथे आणणार आहे आम्ही. त्यामुळे नागपूर झिरो माईल आहे, हे देशाचं लॉजिस्टिक कॅपिटल बनावं आणि ते सिंधी रेल्वे आणि हा परिसर या देशाचं लॉजिस्टिक कॅपिटल बनावं, हा आपला सगळ्यांचा प्रयत्न आहे. मला पंकजनी सांगितलं की आपल्याला ब्रॉडगेज मेट्रो सुरू करायची आहे. नागपूर ते अमरावती, नागपूर ते चंद्रपूर, नागपूर ते गडचिरोली, नागपूर ते छिंदवाडा, नागपूर ते गोंदिया आणि नागपूरपासून आपण ही जी करणार आहे मेट्रो, त्यातली अडचण एकच होती की नागपूर ते वर्धा हा रेल्वेचा जो मार्ग आहे हा बिझिएस्ट कॉरिडॉर आहे. मुंबई दिल्ली, मुंबई कलकत्ता आणि दिल्ली मद्रास याच्यामध्ये हे नागपूर ते वर्धा येते आणि दोनच लाईन होत्या आणि त्याच्यामुळे इथे गाड्या सोडायला यायला वेळच नाही आहे. म्हणून आपण याचा 4 लेनचं काम हातात घेतलं. नागपूर ते इटारसी 4 लेन होऊन राहिल्या, नागपूर ते गोंदिया 4 लेन होऊन राहिल्या आणि नागपूर ते वर्धाही पण 4 लेन होऊन राहिल्या. मध्ये अडचण आली, मी आपल्या जिल्हाधिकारी होत्या, महिला अधिकारी त्या, त्यांना फोन करायचो, त्यांना म्हणलं हे सगळे प्रश्न सोडवा. आणि आता नांदेड पासून वर्धेला रेल्वे येणार आहे, म्हणजे नांदेड नागपूर रेल्वे होणार. तर पुढे आपण नागपूर ते यवतमाळही मेट्रो चालू करू ब्रॉडगेज वर्धेवरून आणि त्यामुळे जशी हे रेल्वे लाईन उपलब्धता होईल तसं रेल्वे मंत्र्यांनी मला सांगितलं की आपण हे सुरू करू. मला विश्वास आहे की नक्कीच त्यामुळे नागपूर ते वर्धा हे अंतर 35 मिनिटात मेट्रोने जाता येईल, कारण 120 किलोमीटरची स्पीड ॲव्हरेज आहे. प्रत्येक सेकंदवर 1 मिनिट 1.5 मिनिट थांबेल आणि पुढे जाईल. आणि नागपूर मेट्रोने मान्य केलं की आम्ही सगळे स्टेशन चांगले करू, त्याचा MOU झाला, करार पण झालेला आहे. त्यामुळे मी दिलेल्या शब्दापैकी हा एक राहिलेला आहे. दुसरा, आज मला माहिती आहे हा जो रस्ता आहे सिंधी ते सेलदो हा भयंकर खराब आहे आणि या रस्त्याला 4 लेन कॉन्क्रीट करण्याची मी घोषणा करतो आणि 8 दिवसात याचं काम सुरू होईल. 106 कोटी रुपयाचं काम मंजूर झालेलं आहे. NHAI तर्फे हे काम ताबडतोब सुरू होईल. आणि आता या रस्त्याच्या बाजूने सेलडोला आणि सिंधीला आता अर्बन डेव्हलपमेंट कशी करायची याची रामदासजींनी आणि समीर आणि पंकजजींनी जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर बसून योजना तयार करावी आणि एक चांगली स्मार्ट सिटी ज्यात पाणी उपलब्ध आहे हेही केलं पाहिजे. आपल्या वर्धा जिल्ह्यातल्या माधव कोटस्थानेंनी महाराष्ट्रात नाही देशात नाव कमवलं. आज वॉटर कॉन्झर्वेशनमध्ये या NGOच्या सगळे लोक बोलवतात, सगळे सरकार बोलवतात, मुख्यमंत्री बोलवतात, तामसवाडा प्रकल्प बघतात. धावणाऱ्या पाण्याला चालायला लावा, चालणाऱ्या पाण्याला थांबायला लावा, थांबलेल्या पाण्याला जमिनीला प्यायला लावा. गावातलं पाणी गावात, घरातलं पाणी घरात आणि शेतातलं पाणी शेतात. माझ्याकडेच यशस्वी झाला. माझ्याकडे 3 विहिरी आहेत. पहिले 1.5-1.5 घंटा पंप चालायचा. मी माझ्या शेतासमोरचा नालाचं खोलीकरण रुंदीकरण केलं आणि आता माझ्याकडे 7.5 7.5 हॉर्स पॉवरचे 3 सोलर पंप आहे आणि माझ्याकडे आता 12 तास पॉवर आहे, सोलरवर पंप चालतात आणि माझी 60 एकर जमीन पाण्याखाली आली. माझ्या पत्नीला यावेळी 2 पुरस्कार मिळाले. एक मिळाला 11 क्विंटल एकरी सोयाबीन निघाला म्हणून, नाही तर साला 5 क्विंटल शिवाय होतच नव्हता. तोही 11 क्विंटल काही फार आनंदाची गोष्ट नाही आहे. अमेरिकेत 30 क्विंटल एकरी होतो, अर्जेंटिनामध्ये 28 क्विंटल होतो, ब्राझीलमध्ये 27 क्विंटल होतो आणि वर्धा जिल्ह्यात, नागपूर जिल्ह्यात मला वाटते 5-6चाच ॲव्हरेज आहे. सिंधीवाले कापूस वगैरे मोठा काढते, मग काय नाही जास्त असेल तर. पण आपल्याला माझ्याकडे एकरी 85 टन ऊस झाला आणि आता ऊसामध्ये लखोपती शेतकरी झाले. आपल्या भागामध्ये 110 टन हे ऊस काढणारे, 105 110 टन काढणारे 25 शेतकरी तयार झाले आपल्या कारखान्यात आणि त्यांना आज हमखास करोडोमध्ये उत्पन्न व्हायला लागलं. त्यामुळे आपला शेतकरी समृद्ध होणं, संपन्न होणं हे खूप आवश्यक आहे. आणि त्यामुळे आपल्या इथे आता मदर डेअरी आली बुटीबोरीला. वर्धा जिल्ह्यामध्ये मदर डेअरी भरपूर सेंटर चालवते. दिवे साहेबाकडे त्या ब्राझीलमधली गाय तयार झाली. माझं स्वप्न आहे की विदर्भातली प्रत्येक गाय 20 लिटर दूध देणारी झाली पाहिजे, देशी गाय. हाही प्रकल्प आहे, आमदारांनी सगळ्यांनी लक्ष घालावं. दिवे साहेबांना माहिती आहे की ब्राझीलमध्ये जे गीर गाय गेली होती 1952 साली, तिथे आता ती गाय तिच्यापासून झालेली गोरी गीरची 60 लिटर दूध देते. तिचा जो सांड होता बुल, त्याचं सिमेंस आणून ते आपण इथल्या गायींना दिलं आणि आता जसं टेस्ट ट्यूब बेबी होते तशी टेस्ट ट्यूब गोरी होते.
महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या दोन प्रकल्प करायचं आणि तिला टेस्ट ट्यूब गोरी तयार करायची. आणि आता टेक्नॉलॉजी अशी आली आहे का 100% गोरीच होईल, गोरा नाही होणार. म्हणजे बेटी बचाव अभियानाची गरज नाही. आणि ती गोरी 20 लिटरची होईल. दिवे साहेबाकडे झाल्या 8-9 गोऱ्या गोरे, हे सगळे याच्यातून आले, टेस्ट ट्यूब गोरी आणि गोऱ्या. आता ती जी गोरी तयार होईल ती 20 लिटर दूधवाली होईल. आणि जर 20 लिटर दूध झालं तर कशाला शेतकरी आत्महत्या करेल. आणि आता इथे बाजूला बुटीबोरीमध्ये 450 कोटी रुपये मदर डेअरीचा प्रकल्प आपण आणला. आता आपण 4.5 लाख लिटर दूध घेतोय. माझं स्वप्न आहे की 30 लाख लिटर दूध रोज घ्यायचं आहे. शेतकऱ्यांचं दूध जर घेतलं गेलं वर्धा जिल्ह्यातल्या सगळ्या विदर्भातल्या, तर दुधापासून पनीर, श्रीखंड, रसगुल्ले, दही सगळं तयार होईल. आणि मदर डेअरीचे प्रॉडक्ट या ठिकाणून जगात निर्यात होतील आणि विदर्भातल्या शेतकऱ्यांना दुधाकरता चांगला भाव मिळेल. त्यामुळे आपल्याला एकामागून एक या योजनांचा फायदा घ्यायचा आहे. आणि त्यामुळे माझी आपल्याला नक्की विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आपण सगळ्यांनी या प्रकल्पाचा फायदा घ्यावा. विशेषतः रस्त्याबद्दल मी काही बोलतच नाही. आतापर्यंत मी सगळे पूल रस्ते जवळपास मंजूर करून दिले, कोणी निवेदन देतच नाही काही. आता एक दादा केचे आपल्या आर्वीतून पूल करा म्हणतात, तुमचं घर असेल गल्लीत तर तेही बघून घ्या ना, <laughs> तिथेही करून टाकू. मी आमच्या कृष्णा खोपडेंना सांगितलं का त्यांचं घर सतरंजीपुऱ्यात आहे तर तिथून तुमच्या घरावरून टनेल खोदून एअरपोर्टवर जाते का बघा म्हटलं. सगळ्या टनेल रोड संपले आता. पण दादांचं म्हणणं आहे ते बघू. पण बाकी वर्धा जिल्ह्यामध्ये नॅशनल हायवे जवळपास कितीपट 160 किलोमीटरचा आता 560 झाला, म्हणजे 4 पट वाढलेला आहे. आणि नुसताच केला नाही आपण, त्याच्यावर पैसे खर्च केले. तो वर्धेचा पूल आहे, तो रामदासजी तिथे एक बोर्ड लावा ना, कोणी कोणी किती विषय लावा, रेल्वेच्या अधिकाऱ्याचे नावं टाका आणि एक बोर्ड लावून द्या तिथं की यांनी किती दिवस परवानग्या अडकवल्या दिल्या नाही, आणि उद्घाटन करा ना, मी आल्यावर मी करून देतो. नाही तर लोकांना माहिती होईल की कोणामुळे नाही झालं काम. आता किती दिवस झाले ते चालू आहे. त्याच्यामुळे जवळपास रेल्वे आरोपी इथलाही सिंधीचा रखडला होता. मला निवेदन मिळालं, आता बहुतेक झाला तो. हा हो, मी ते जयस्वालला म्हटलं लावता, मला जेव्हा मागच्या वेळी आलो तेव्हा कळलं होतं. तेव्हा मला आनंद आहे की चांगले रस्ते होतात आहेत, सिंचनाच्या सुविधा होतात आहेत, कृषी मालावर प्रक्रिया करणारे उद्योग आपल्याकडे येतात आहेत, दुधावरचे येतात आहेत. आपल्या जिल्ह्याचा विकास झाला पाहिजे.
आपल्या जिल्ह्यातला शेतकरी समृद्ध संपन्न झाला पाहिजे, युवकाला रोजगार मिळाला पाहिजे आणि विशेष रूपाने शेतकरी, शेतमजूर यांचं कल्याण झालं पाहिजे. महिला बचत गटाच्या माध्यमातून महिलांचं सशक्तीकरण झालं पाहिजे आणि डेव्हलपमेंटच्या बरोबर स्मार्ट सिटी नाही, स्मार्ट विलेजेस पण तयार झाले पाहिजे आणि आपलं सगळ्यांचं जीवनमान उंचावलं पाहिजे. हीच खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांचं स्वप्न आहे आणि या स्वप्नाची आज सुरुवात झाली. ही केवळ ट्रेलर आहे, असली फिल्म सुरू होना और बाकी है. खूप मोठं काम होणार आहे. आणि 1200 एकर जागा आता आजच कलेक्टरशी मी बोललो, हर्षदीप कांबळे साहेब जे उद्योग शेतकरी आहेत, सचिव आहेत, त्यांनी कॅबिनेटला नोट पाठवलेली आहे. लवकरच ते होईल, त्याचंही काम सुरू होईल. दोघांना आपण एकत्र जोडू आणि हा मल्टीमोडल लॉजिस्टिक पार्क हा 0 माईल नागपूरला असणारा हा भारतातलं लॉजिस्टिक कॅपिटल होईल असा आपण सगळे मिळून प्रयत्न करू. पुन्हा एकदा वर्धा जिल्ह्यातल्या शेतकरी, शेतमजूर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. JNPTचा मी शिपिंगचा मंत्री होतो तेव्हा निर्णय केला, पण JNPTने सातत्याने मदत केली, याबद्दल वाघ जे आहेत त्यांना धन्यवाद. आमचे प्रकाश गौड, सत्यनाथन साहेब, रेल्वेचे सगळे अधिकारी. काल ही ट्रेन आली, पहिल्यांदा 25 किलोमीटर पर घंटा ट्रेन चालते, पण या आणण्याकरता यांनी 55 किलोमीटर प्रति घंट्यानी फास्ट आणली. ते सत्यनाथन साहेब आपल्या मोबाईलवर बघत होते का ही केव्हा येते, बल्लारशाला आली, आता कुठे आली. ही हैदराबादवरून आपल्या इकडे आली, आज आपल्या कामाची सुरुवात झाली. आणि अजून एक चांगली गोष्ट आहे ज्याच्यात कोणावर लक्ष घाला, की या परिसरात काही अनवॉन्टेड स्पेसीज आहेत, त्या काढून टाकू. या भागात वॉटर कॉन्झर्वेशन करू आणि या भागात येत्या पावसाळ्यात 20-25 हजार झाडं 3-3 मीटरचे लावून या परिसराला आपण हिरवं करा, ग्रीन करा, अशी माझी आपल्याला विनंती आहे. मी आता तुम्ही नागपूरला जाताना रिंग रोड जिथे क्रॉस होतो तिथे मी बर्ड पार्क तयार करायला घेतला आहे, काम सुरू आहे तिथे. आणि ऑक्सिजन पार्क आणि बर्ड पार्क त्याचं नाव आहे. आणि तिथे मी सगळे फळझाडं लावली आहे, जांभूळ आहे, आंबा आहे, चिक्कू आहे, पण माणसाला हात नाही लावता येणार. त्या फळावर अधिकार फक्त पक्ष्यांचाच राहणार आहे आणि ते पक्षी फळं खाणार आहे. सुंदर तयार केला. तर माझी तुम्हाला विनंती आहे का इथेही तुम्ही आता चांगली झाडं लावा, बांबूची लावा. हे सगळी उभार झाडं आहे, बाबूळ आहे सगळी. ते फॉरेस्टचा एक GR आहे, त्यातून स्पेसिस बघा. हा परिसर सिमेंटचे रस्ते, पाणी, वॉटर कॉन्झर्वेशन आणि त्याचबरोबर ग्रीन परिसर झाला पाहिजे. इथलं क्लायमेट बदललं पाहिजे. एवढी हिरवळ तयार करण्याची जबाबदारी त्या पंकजची आणि तुमची आहे. आणि असा सुंदर प्रकल्प तयार करा स्मार्ट सिटी, स्मार्ट विलेज बरोबर, की नक्कीच आपल्या भारतातले लोक हा बघायला येतील. आणि 5 लाख रुपयात घर कसं देता येईल 500 फुटाचं, ते टेक्नॉलॉजी मी तुम्हाला देऊन देईन.
आणि 5 लाखात गरीबाला घर मिळालं पाहिजे. हे 15 लाखात देते म्हाडा, ते म्हाडा जास्त किंमत आहे. त्याच्यापेक्षा 5 लाखात घर आणि गरीब माणसाला, मजुराला आपल्या मालकीचं उत्तम घर या स्मार्ट विलेजमध्ये कसं मिळेल याचा प्रयत्न तुम्ही जरूर करा. पुन्हा एकदा वर्धा जिल्ह्यातल्या सर्व जनतेला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा प्रकल्प करत असताना अडचणी आल्या शेतकऱ्यांना. समीर कुणावारांनी एक आपल्या कंपाऊंड वॉलवर एक रस्ता केलेला आहे, तो कच्चा आहे. तो रस्ता त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगून, NHAIच्या त्याला सांगून त्याला तो मुरमाचा करून द्यावा 1.5 किलोमीटर, त्याच्यावर गिट्टी टाकून तोही चांगला करून देऊ. हा कॉन्क्रीटचा रोड खडीकरण करून देऊ, त्याला खडीकरण मुरुम टाकून कच्चा चांगला रस्ता करून देऊ. त्यामुळे गावाचं कुठलंही नुकसान होणार नाही. आणि आता ही गोष्ट खरी आहे का भारतात पहिल्यांदा झालं का सिकॉमकडनं या शेतकऱ्यांनी पैसे घेतले पहिले, तेव्हा जमिनीचा अधिकार सिकॉमला आला. म्हणजे यायचं लग्न तिकडे होऊन गेलं होतं, पण पुन्हा डबल लग्न केलं आणि पुन्हा डबल हुंडा घेतला. आणि यांना पहिल्यांदा भारतात शेतकऱ्याला एकाच जमिनीचा 2 वेळा मोबदला मिळाला, हे पहिलं उदाहरण आहे. आणि हे होऊ शकलं याचं कारण काही असेल तर रामदास तडस, समीर कुणावार, पंकज भोयर यांनी माझ्याकडे मागणी केली आणि मी शेतकऱ्यांच्या बाजूने भयंकर कनवाळू असल्यामुळे मी सांगितलं आउट ऑफ वे जाऊन कायद्याला ओव्हररूल करून आपण त्या शेतकऱ्यांना पैसे दिले आणि त्यांना डबल पैसे मिळाले. आता त्या शेतकऱ्यांच्या जमिनी घेतल्या, त्यांच्या मुलांना आपण इथे काम पण देऊ आणि त्यांनाही पण सुखी समृद्ध संपन्न करू असा विश्वास व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. खूप खूप धन्यवाद. नमस्कार.